श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गुरुचरित्र पारायण करताना मासिक विटाळ आल्यास किंवा सुतक पडल्यास काय करावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र पारायण हे पाचवा वेद मानण्यात येते. श्री गुरुचरित्र अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे, त्यामुळे त्या ग्रंथाचे पावित्र्य राखणे हे ते ग्रंथ वाचणाऱ्यालाच ठेवायचे असते. म्हणूनच श्री गुरुचरित्र पारायण तुम्हाला जेव्हा केव्हाही करायचे असेल तेव्हा मासिक विटाळ कधी येतो ते बघूनच श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करावी. कारण जर का सप्ताह बसत आहे आणि मला काहीही करून हे पारायण पूर्ण करायचे आहे, पण मधामध्ये मासिक विटाळाची तारीख आहे तर काय करावे? अशावेळी श्री गुरुचरित्र पारायण करूच नये. कारण श्री गुरुचरित्र पारायण जो व्यक्ती करतो त्यांनी संकल्पयुक्त ते पारायण करायचे असते. त्यामुळे संकल्प आपण घेऊन ते पारायण दुसऱ्याकडून करून घेण्यात काहीही अर्थ नसतो. त्यामुळे तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण जेव्हा केव्हाही करायचे असेल तेव्हा मासिक विटाळ त्या दरम्यान येऊच नये अशी योजना करा आणि मग श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा. पण एवढे सगळे करूनही जर का प्रॉब्लेम आलाच तर काय करावे? आपल्या घरातीलच एखाद्या व्यक्तीकडनं उरलेले पारायण करून घ्यावे आणि त्यांच्याकडनं सुद्धा त्या सर्व नियमांचे पालन करून घेऊनच श्री गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करावे. पण गुरुचरित्र पारायणामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडू देऊ नये. हा झाला मासिक विटाळाचा प्रश्न. तर आपल्या घरामध्ये जर का आपला नाही दुसऱ्या कोणाचा जर मासिक विटाळ आला तर आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत तर त्याचे पावित्र्य राखणे हे सुद्धा आपले गरजेचे असते. त्या व्यक्तीला त्या ग्रंथापासनं त्या रूमपासनं दूर ठेवावे. त्या व्यक्तीचे हातबोट त्या रूममध्ये होऊ नयेत याची काळजी घ्यावी आणि आपले श्री गुरुचरित्र पारायण पूर्ण करावे. या सर्व गोष्टी झाल्या मासिक विटाळासंबंधी. पण जर का सुतक पडल्यास काय करावे? तर आता हा अचानक संभवणारा, अचानक येणारा, आढळणारा प्रश्न आहे. हा काही सांगून होत नाही. कोणाच्या घरी कधी काय होईल ते सांगता येत नाही, कारण हे आयुष्य हे या परमेश्वरानेच निर्माण केलेले आहे. त्यामुळे सुतक हे कोणाला कधीही पडू शकते. मग अशा वेळेस काय करावे? तर आपल्या शेजारी पाजारी, आपले मित्रमैत्रिणी जेही कोणी आपल्या खूप जवळचे असतील त्यांच्याकडून आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे उरलेले पारायण करून घ्यावे. ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास असेल की आपण हे गुरुचरित्र पारायण जर का यांना सांगितले तर ते पारायण पूर्णत्वास नेतील, अशा व्यक्तीला सांगून ते श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही त्यांच्याकडनं पूर्ण करून घ्यावे. उद्यापनसुद्धा त्यांच्याचकडनं करून घ्यावे. पण आता सुतक पडले तर मग आता मी हा ग्रंथ इथेच थांबवते, हे पारायण इथेच थांबवते आणि नंतर केव्हा तरी करील, हे योग्य नाही. कारण हे पारायण अखंड असते. जेव्हा आपण या पारायणाला सुरुवात करतो तेव्हा या पारायणाचा शेवट उद्यापनानेच व्हायला हवा, अशी या पारायणाची सांगता करण्याची पद्धत आहे. त्यामुळे श्री गुरुचरित्र पारायण करताना जर का तुमच्या घरामध्ये खूप आजारी व्यक्ती असेल, मरणावस्थेत असेल, आपल्या नात्यात कोणीतरी अशा व्यक्ती असतील तर अशावेळी श्री गुरुचरित्र पारायण करूच नका. आणि जर का तुम्ही करायला सुरुवात जरी केली तर त्या बाबतीत ते पारायण जर का अडथळा आला तर कोण पूर्ण करेल यासंबंधी सर्व गोष्टींची योजना आखून ठेवा. कारण कधी कधी काय होतं की एखादी व्यक्ती बऱ्याच वर्षापासनं बऱ्याच काळापर्यंत बऱ्याच काळापासनं एखाद्या जागी पडून असते किंवा खूप आजारी असते. मग आता ती तिला कधी काय होईल ते सांगता येत नाही. मग आम्ही गुरुचरित्र पारायण करूच नाही का? हो, अवश्य करा. पण ते गुरुचरित्र पारायणामध्ये जर का देवाला अडथळा आणायचा असेल तर नेमकं त्याच काळामध्ये काही ना काही प्रॉब्लेम होता. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टींचा विचार करून तुमचे पारायण असं कोणीतरी पूर्ण करेल या व्यक्तीची योजना करूनच मग पारायणाला सुरुवात करा. म्हणून श्री गुरुचरित्र पारायण करताना मासिक विटाळ आणि सुतक या दोन्ही गोष्टींचा अशा प्रकारे योग्य नियोजन करा आणि मगच श्री गुरुचरित्राचे पारायण करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.